सर, आज सर्वांचं लक्ष ज्याकडे लागलं होतं, Akshay Shinde केसचा अहवाल आलेला आहे. त्या अहवालामध्ये पाच पोलीस जबाबदार आहेत असं म्हटलेलं आहे आणि पोलिसांवर ते ताशेरे ओढलेले आहेत. एकंदरीत त्याच्यावर संशय व्यक्त केलेला आहे पोलिसांच्या भूमिकेवर.
नाही बघा, शेवटी पोलिसांवरती Akshay Shinde यांनी फायरिंग केली, त्याच्यामध्ये आपले काही पोलीस कर्मचारी जखमी देखील झाले आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पोलिसांना त्याच्यावरती गोळीबार करावा लागला आणि पर्यायी त्या व्यक्तीचा तिथे मृत्यू झाला. आता ह्यामध्ये कोर्टाचे नक्की काय फाइंडिंग्ज आहेत, कोर्टाने नक्की काय त्याच्यामध्ये म्हटलं आहे, ज्यावेळेला ऑर्डर पास होईल की ऑर्डर ज्यावेळेला पब्लिक होईल त्यावेळेला आपल्या लक्षात येईल. परंतु नक्कीच अतिशय घृणकृत्य केलेली ती व्यक्ती, त्या व्यक्तीने जेव्हा पळून जायचा प्रयत्न केला किंवा पोलिसांवरती गोळीबार करायचा प्रयत्न केला असेल आणि डिफेन्समध्ये जर काय एन्काऊंटर केलं गेलं असेल तर मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे. परंतु माननीय उच्च न्यायालयाने जी काही फाइंडिंग्स ह्याच्यामध्ये दिलेली आहेत, नक्कीच ते फाइंडिंगची एकदा फायनल ऑर्डर आल्याच्या नंतर त्याच्यावरती पुढची कारवाई काय करायची आहे तर नक्कीच आम्ही त्याच्यावरती कारवाई करू.
अहवालामध्ये असं देखील नमूद करण्यात आलेलं आहे की जर अक्षय शिंदेने फायरिंग केली असेल तर त्याच्या हातावरती गन पावडर किंवा मग त्याच्या कपड्यावरती गन पावडर आहे ती मिळाली असती. अहवालात असं नमूद आहे की ती गन पावडर मिळालेली नाहीये आणि जर पोलिसाच्या पायामध्ये जर ती आहे तर मग पोलिसाच्या पायावरती देखील ती गन पावडर किंवा जीन्सवरती गन पावडर मिळालेली नाही.
नाही, मला वाटतं ह्या बाबतीमध्ये ज्यावेळेला एन्काऊंटर झाला त्यावेळेला पाऊस पडत होता आणि जे काही फॉरेन्सिकचे अहवाल देखील आलेले आहेत त्याच्यामुळे देखील त्या रिपोर्टिंगमध्ये देखील आलेलं आहे की पाऊस पडलेला असल्यामुळे, कारण शेवटी एन्काऊंटर होणार आहे हे काही माहिती नव्हतं ना. ज्यावेळेला एखादी घटना घडते त्यावेळेस फॉरेन्सिकचे जेव्हा लोक तिकडे जातात त्यावेळेला ती बंदूक ही प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवली जाते, एव्हिडन्स असतात ते प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवले जातात आणि त्याला किंवा अन्य गोष्टींपासून त्याला प्रोटेक्ट केलं जातं. आता एन्काऊंटर केलेला असल्यामुळे तिथे ह्या काही गोष्टी करण्यासाठी काही तिथे वेळ मिळाला नाही आणि त्या व्यक्तीला वाचवण्याकरिता हॉस्पिटलला घेऊन जाईपर्यंत काही तिथे एव्हिडन्स कदाचित राहिले नसतील आणि म्हणून जे काही फॉरेन्सिकच्या अहवालामध्ये देखील जे आलं आहे की पावसामुळे ते काही तिथे ग गन पावडर किंवा फिंगरप्रिंट्स वगैरे तिथे आढळले नाहीत.
सर, वकिलांचं असं म्हणणं आहे की मुंब्रा पोलिसांनी लवकर लवकर याच्यावर एफ I R दाखल दाखल करावा, कारण जो अहवाल आला, न्यायिक दंडाधिकारी अहवाल जो असतो तो आलेला आहे, त्यात ताशेरे ओढले, त्यामुळे मुंब्रा पोलिसांनी लवकर लवकर या पाचही पोलिसांवर एफ I R दाखल.
बघा, शेवटी माननीय उच्च न्यायालयांच्या आदेशाचं तर पालन करावंच लागणार आहे, त्याबद्दल कुठलं दुमत नाही. उच्च न्यायालयाचा अवमान करायचा आमच्या सरकारचा कुठला उद्देश देखील नाही.
जे काही जे काही ऑर्डर निघेल त्याचं पालन केलं जाईल.
सर, पण मग ज्या पोलिसांनी भूमिका घेतली त्यांच्यावरती हा झालेला अन्याय नसेल का?
नाही बघा, शेवटी कोर्टाची ऑर्डर आहे म्हटल्यानंतर त्याची अंमल अंमलबजावणी तर करावी लागेल, परंतु अर्थातच हायकोर्ट ही काही अंतिम ऑथॉरिटी नाही. आपल्याकडे सुप्रीम कोर्टाचा देखील पर्याय हा ओपन आहेच आणि म्हणून नक्कीच पोलिसांवरती अन्याय होऊ नये. ज्यावेळेला एखाद्या आरोपी पोलिसांवरती गोळी झाडत असेल आणि त्याला एन्काउंटर म्हणून म्हणजे काउंटरला एन्काउंटर म्हणून ज्यावेळेला तिथे सेल्फ डिफेन्समध्ये जर का फायरिंग केली गेली असेल तर अर्थातच पोलिसांवरती अन्याय होऊ नये ही आमची भूमिका तर असणारच आहे.
संजय राऊतांनी सांगितलं हा राजकीय बळी होता.
कोणाचा?
अक्षय खन्नाचा राज अक्षय शिंदेचा राजकीय राजकीय बळी होता.
Akshay Shinde.
नाही, मला कळत नाही. अक्षय शिंदेला भर चौकामध्ये फाशी द्या असे म्हणणारे संजय राऊत आता अक्षय शिंदेची बाजू घेत आहेत का? किंवा त्यांना इतकं मोठं दुःख झालं का की ज्या नराधमाने इतक्या घृण्य परिस्थितीमध्ये त्या बालिकेवर त्यांनी जे काही अत्याचार केले, अशा अक्षय शिंदेच्या बाजूने जर का संजय राऊत बोलत असतील तर त्यांना या छत्रपती शिवाजी महाराजांच्या maharashtra मध्ये राहायचा त्यांना अधिकार देखील नाही. जर का महाराज आज असते तर महाराजांनी काय केलं असतं हा प्रश्न आणि स्वतःला विचारावा की. आणि म्हणून मला वाटतं जे काही गोष्ट घडलेली आहे, बघा कुठल्या परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू झाला आज मी त्याला महत्त्व देत नाही, परंतु आज ती व्यक्ती जिवंत नाही ह्याचं समाधान मला वाटतं maharashtra मधील आज प्रत्येक महिलेला आहे, प्रत्येक जनतेमधील प्रत्येक नागरिकांमध्ये ही भावना आहे. आणि जर का संजय राऊतांना अक्षय शिंदेच्या मृत्यूवरनं एवढं जर का दुःख झालं असेल तर त्यांनी जर का त्यांनी थोडाफार स्वतःला शिवसैनिक म्हणून घेत असतील, त्यांनी महाराजांच्या बाबतीत त्यांनी हा विचार करावा की आज महाराज असते त्यांनी काय केलं असतं.
पालकमंत्री पदावरून त्यांनी एकनाथ शिंदे यांची तुलना कुंभमध्ये असलेल्या बाबांशी केली आहे आणि ते दरेगावात जाऊन बसलेत असे टीका केली.
बघा, शिंदे साहेब एक स्वतः एक शेतकरी देखील आहेत. दरेगावात गेले म्हणून की ते नाराजच आहेत हे आता जे काय दरवेळेला सांगितलं जातं, जी व्यक् ज्या व्यक्तीने आयुष्यात कधी शेती केली नाही, ज्या व्यक्तीने जमिनी घेऊन त्याच्यावरती फक्त पैसाच लाटलेला आहे, ज्याच्यावरती ईडी देखील चौकशी चालू आहे, अशा व्यक्तीने शिंदे साहेबांच्या गाव भेटीच्या दौऱ्यात त्यांनी हे त्यांनी हे वाच वाचता त्यांनी करू नये. एकंदरीत शिंदे साहेब काय आजच नाही, मुख्यमंत्री व्हायच्या अगोदरपासून देखील नगरसेवक असल्यापासून, आमदार असल्यापासून, ते मुख्यमंत्री झाल्यापासून अनेक वर्ष ते आप त्यांच्या गावी ते जात असतात.
आणि म्हणून आज काही त्यांची पहिली वेळ नाही. म्हणून दरवेळेला शिंदेसाहेब गावी गेले की नाराज आहेत म्हणून गेले हे बोलणं चुकीचं आहे. शिंदेसाहेब स्वतः शेतकरी आहेत आणि शेतकरी म्हणून ते त्यांच्या गावी वारंवार जात असतात आणि असे आरोप करणे हे चुकीचं आहे.
नाशिक आणि रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेला पाहिजे होतं, मात्र ते मिळालेलं नाही. याची नाराजी अनेक मंत्र्यांनी किंवा नेत्यांनी बोलूनही दाखवलेली आहे. पुढे हे पद आपल्याकडे असावं यासाठी नेमकी काय चर्चा सुरू आहे पक्षामध्ये, काय सध्या?
नाही, मी त्या चर्चेचा भाग नाही. जे आमचे वरिष्ठ नेते आहेत, आमचे महायुतीचे जे ज्येष्ठ नेते आहेत, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आणि अजितदादा, तिघे नेते मिळून जो निर्णय घेतील तो निर्णय अर्थातच सगळ्या मंत्र्यांना मान्य असेल ना.
एक मोठा आरोप त्यांनी केला आहे की वीस आमदार फुटणार होते आणि उदय सामंत यांच्या नेतृत्वामध्ये हे वीस आमदार भाजपमध्ये सोबत सत्तेत बसणार होते.
नाही, मला वाटतं ह्या गोष्टीचं खंडन हे स्वतः उदय सामंत साहेबांनी केलेलं आहे. उदय सामंत असतील किंवा आज आम्ही साठ आमदार मिळून असू, आम्ही सन्माननीय शिंदे साहेबांसोबत खंबीरपणे उभे आहोत.
हं.
आमचे शिंदे साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयासोबत आम्ही कायम त्यांच्यासोबत आहोत. आम्ही कदापि शिंदे साहेबांची साथ सोडणार नाही. पक्षाच्या बाबतीमध्ये सगळे निर्णय घ्यायचे अधिकार आम्ही सगळ्या आमदारांनी मिळून सन्माननीय शिंदे साहेबांना पहिल्याच दिवशी दिले होते. आणि म्हणून अशा गोष्टी मीडियामध्ये चर्चा करून किंवा मीडियामध्ये अशी वक्तव्य करून आमच्यामध्ये फूट पाडण्याचा जो केविलवाणा प्रयत्न संजय राऊत करतायत त्याचा आम्ही खंडन देखील करतो. आणि मला संजय राऊत यांच्यावरती मला कीव येते की आज जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवल्यानंतर देखील अशा पद्धतीने आमच्यामध्ये वादविवाद निर्माण करायचे जे केविलवाणा प्रयत्न करतायत ह्याची मला खरोखर मला कीव येते.
सैफ अली खान प्रकरणामध्ये जर आपण अँगल पाहिला तर तो बांगलादेशीचा अँगल पुढे येतोय. ह्यामध्ये त्याचे आणखीन देखील काही मित्र आहेत ते त्याच्यासोबत आलेले होते असं देखील पोलीस तपासामध्ये पुढे येतंय. तर मग या बांगलादेशींच्या विरोधात आता राज्यामध्ये कशा प्रकारची मोहीम आहे ती स्ट्रॉंग होणार आहे? कारण असे जे आरोप होताना अशा प्रकारच्या आता हत्या आणि जे हल्लेखोर देखील पुढे येतात.
नाही, ऑलरेडी बा बांगलादेशांच्या बाबतीमध्ये आणि रोहिंग्यांच्या बाबतीमध्ये maharashtra सरकार हे गंभीर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ह्यांनी देखील या बाबतीमध्ये स्पष्ट आदेश हे पोलीस प्रशासनाला दिलेले आहेत. आणि गेले अडीच वर्ष म्हणजे मुख्यमंत्री आता झाल्याच्या अगोदर जेव्हा उपमुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गृह खातं होतं त्यावेळेपासून बांगलादेशांच्या वरती आपण कारवाया पाहिलेल्या आहेत. उदाहरणार्थ Mumbai मध्ये दोन हजार चोवीस या आर्थिक या या वर्षामध्ये जवळपास साडेसहाशे ते सातशे बांगलादेशांना अटक केलेली आहे, त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. म्हणजे बांगलादेशांचा प्रश्न आजच काही आम्हाला आठवला असलेला भाग नाही, गेल्या एक दोन वर्षापासून आम्ही कारवाई अग्रेसर केलेली आहे सन्माननीय फडणवीस साहेबांच्या आदेशाने. आणि म्हणून मला वाटतं आज सैफ अली खान यांच्यावरती जो ज्याने तिथे अटेम्प्ट केला किंवा ज्याने तिथे चोरी करण्याच्या प्रयत्नामध्ये त्यांच्यावरती हल्ला केला ती व्यक्ती देखील बांगलादेशी आहे हे सत्य असताना Mumbai मध्ये किंवा maharashtra मध्ये कानाकोपऱ्यामध्ये कुठेही बांगलादेशी बसलेले असले त्यांना मुळापासून उखडून पुन्हा त्यांच्या देशामध्ये पाठवण्याचं काम आणि त्यांच्यावरती कारवाई करण्याचं काम आमचं सरकार करेल.
आदित्य ठाकरे यांनी पण केंद्राकडे बोट केलेलं आहे, हे हे अपयश आहे ते मोदींचं आहे, शहांचं अपयश आहे असं देखील ते म्हटलेलं आहे.
सैफ अली सैफ अली
बघा, सगळ्याच देशामध्ये, फक्त भारत देशाचा हा विषय नाही, सगळ्याच देशामध्ये विविध देशामध्ये मायग्रेशन, इलिगल मायग्रेशन होत असतात. ते थांबवण्याचा प्रयत्न प्रत्येक सरकार करत असते आणि आज उबाठाच्या कुठल्याही नेत्यांना सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवरती बोलण्याची आज त्यांना आज अधिकार राहिलेला नाही. जनतेने जे काही निर्णय द्यायचा होता दिलेला आहे. सन्माननीय मोदी साहेबांचं नेतृत्व संबंध देशाने पुन्हा एकदा स्वीकारलेलं आहे. maharashtra मध्ये जो काही निकाल यावेळेला maharashtra तील जनतेने महायुतीला दिला आहे तो सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालीच maharashtra सरकार आज आम्ही काम करतोय आणि म्हणून मला वाटतं निर्णय स्पष्ट आहे. त्यामुळे आज त्यांच्या वक्तव्याकडे maharashtra मधला कोणीही व्यक्ती महत्त्व देत नाही.
तेवीस तारखेला मोठा उत्सव आहे आणि शिवोत्सव साजरा केला जातो, बाळासाहेबांची जयंती आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा सुद्धा नागरी सत्कार केला जाणार आहे. किती मोठा दिवस असणार आहे. एक गोष्ट अशी पण आहे की बरेचसे आमदार येण्यासाठी इच्छुक आहेत.
नाही बघा, तेवीस जानेवारी ही आम्हा सर्व शिवसैनिकांसाठी, आमच्या सर्वांसाठी अतिशय भावनिक आणि महत्त्वाचा दिवस आम्ही मानतो. वंदनीय बाळासाहेब त्यांचा जन्म maharashtra मध्ये होतो आणि maharashtra मधील मराठी माणसाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं आणि आजही वंदनीय बाळासाहेबांनी हा जो न्याय दिला त्यामुळे मराठी माणूस हा maharashtra मध्ये नाही तर संबंधित जगामध्ये ताठ मानेने जगतोय. म्हणून अशा व्यक्तीची जयंती अर्थातच आम्ही साजरी करतोय. ही साजरी करत असताना ज्या व्यक्तीने वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना वाचवली त्या व्यक्तीचा सन्मान होणं हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि म्हणून शिंदे साहेबांचा नागरिक सत्कार हा शिवसेनेच्या वतीने तेवीस जानेवारीला आम्ही ठेवलेला आहे आणि अखंड शिवसैनिक maharashtra मधला तमाम शिवसैनिक त्या दिवशी उपस्थित असेल आणि सन्माननीय शिंदे साहेबांनी वंदनीय बाळासाहेबांची जी हिंदुत्वाची वाटचाल आहे ती पुढे घेऊन जात असताना त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत हा संदेश आम्ही त्या दिवशी शिंदे साहेबांना देऊ.
उद्धव ठाकरे यांनी भेट घेतली शरद पवार यांची आणि महानगरपालिका एकत्र लढायची की वेगळ्या यावर चर्चा झाली.
नाही, महाविकास आघाडी काय करते हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु जे त्यांचे हाल हे विधानसभेच्या निवडणुकीत झाले तेच हाल त्यांचे हे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये होतील. धन्यवाद.
Thank you.
Zee चोवीस तास.